जे कोण नेते असतील, या नेत्यांवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आम्ही यांच्यावरती, त्या मुलीने स्वतः स्टेटमेंटमध्ये सांगितलं की, स्टेटमेंट देताना ती बोलते की माझ्या पोटामध्ये येशू आहे, ती कंप्लेंट करायला तयार होत नाही. परंतु आज हे गाववाले म्हणतात की त्याच्यावर आपल्याला गुन्हा दाखलच करायचा आहे. तर अंधश्रद्धा, आज तेल लावून पाणी शिंपडून जे लोकांना फसवणूक करतो, या अंधश्रद्धाचा 2013चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल आपण करायचा. हा? आणि आजपासून हे केंद्र बंद असावं असं त्यांना नोटीस ग्रामपंचायतला आजच्या आज द्यायला आम्ही लावतोय, कारण की ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे की गावामध्ये कुठलंही प्रार्थना स्थळ चालणार नाही. आणि जर चालू झालं तर गाववाले जर इथे आक्रमक भूमिका जर घेतली, हे तोडफोड केली, त्याला जर मारहाण केली, तर याला पूर्णपणे जबाबदार हे शासन आणि प्रशासन असेल. हा? शासन आणि प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही आणि हे जर कायमचे बंद केले नाहीत तर मात्र याला पूर्ण जिम्मेदार ते असतील. आम्ही स्वतः इथे येणार आहे, तोडफोड करणार आणि तो कोण फादर कोण असेल त्या फादरला पण फादर म्हणून नाही, तो ओळखता पण येणार नाही, अशी त्याची आम्ही हालत करणार. आणि हे जिल्ह्यातील, पालघर जिल्ह्यातील जिथे जिथे असतील ना तिथे तिथे आम्ही दररोज कुठे ना कुठे आक्रमण करणार आणि हे बंद करणार. त्यांनी स्वतःहून बंद करावे, नाही तर याच्या पुढे आम्ही आक्रमक भूमिका घेणार. ठीक आहे, घ्यायचे ना?
जय जोहार!
जय जोहार!